शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कोल्हारे येथील नवीन जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या हस्ते पार पडले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या अनुषंगाने आज कोल्हारे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना कर्जत तालुका समन्वयक संदेश हजारे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. संदेश हजारे हे नेहमीच कोल्हारे परिसरात आपल्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. पक्षाच्या माध्यमातून विविध विकास कामे देखील संदेश हजारे यांनी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीत केलेली पाहायला मिळत आहेत. संदेश हजारे यांच्याकडे पक्षाने मोठी जबाबदारी दिली आहे. तसेच संदेश हजारे यांच्या पत्नी नेहा संदेश हजारे या आगामी काळात कोल्हारे ग्रामपंचायत निवडणुकीच्या सरपंच पदाचे उमेदवार म्हणून इच्छुक आहेत. कोल्हारे परिसरातील कार्यकर्त्यांसाठी हे कार्यालय महत्त्वाचं ठरणार आहे. सुसज्ज असं या कार्यालयात पक्षातील बैठका, महत्त्वाचे निर्णय तसेच नियोजन होणार आहे. या कार्यालयाच्या उद्घाटन कार्यक्रमाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी कोल्हारे परिसरात कार्यालयाची गरज ओळखून संदेश हजारे यांनी जनसंपर्क कार्यालय उभं केले. तसेच येणाऱ्या काळात कोल्हारे परिसरातील सर्व जनता तुझ्या पाठीशी आहे, त्यामुळे तुझे भविष्य उज्ज्वल होणार आहे. तुझी काम करण्याची तळमळ पाहता तुझे कौतुक करावे तेवढे कमी आहे. संपूर्ण शिवसेना पक्ष तुझ्या पाठीशी कायम उभे राहणार आहे, असे नितीन सावंत यांनी यावेळी म्हटले. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नवनियुक्त तालुका प्रमुख बाजीराव दळवी, तालुका संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, युवासेना विधानसभा अधिकारी संपत हडप, ज्येष्ठ शिवसैनिक पंढरीनाथ राऊत, जगदीश ठाकरे, बाबू घारे, बंडू क्षीरसागर, पंकज मसे तसेच कोल्हारे परिसरातील सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
आज नेरळच्या जवळ कोल्हारेवाला नेरळ आणि कोल्हारे का आता लांब राहिलं नाही आणि हा बराचसा परिसर आज वाढता परिसर या ठिकाणी आहे. बऱ्याचशा सोसायटी बिल्डिंग नवीन नवीन या ठिकाणी येत आहेत. बाहेरून येणारा वर्ग या ठिकाणी मोठा आहे आणि त्यांना संपर्क करायची खऱ्या अर्थाने गरज आहे. ही गरज ओळखून संदेशने या ठिकाणी आज जे जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी केलंय त्या ठिकाणी खरंच तुला मनापासून तर तुझे आभार मानतोच, पण गावातले युवा सगळेच, त्याच्या सगळ्या मित्रपरिवार, मार्गदर्शन करणारे ज्येष्ठ मंडळी यांच्या सगळ्यांचं प्रेम तुझ्या पाठीशी आहे. येणाऱ्या दिवसामध्ये शिवसेना जी उभारी देण्याचं काम तू करतोय, जसं बाबूदादा बोलला, बाजीरावदादा बोलला, तुझं भविष्य खरंच फार मोठं उज्ज्वल आहे. कारण तुझं नशीब असं आहे की आता पंचायत समिती आहे, उद्या येणार ग्रामपंचायत आहे, भविष्यात जिल्हा परिषद काही असेल, काळाच्या ओघात जे नशिबात असेल ते तुला भेटेल. पण आज पक्षाच्या पाठी ठामपणे उभा राहून सर्वसामान्य बाहेरून येणारा माणूस असेल, इथला स्थानिक माणूस अस- असतील, त्यांचं काम करण्याची भावना तुझ्यामध्ये आहे आणि तळमळ वेळोवेळी आपण ते मध्ये बघितली. मग पोलीस स्टेशन असेल, हॉस्पिटल असेल, तुला सगळ्यांच्या वतीने एकच शब्द या ठिकाणी देतो, तुझ्या पाठीशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तुझ्या कुठल्याही अडीअडचणीच्या प्रसंगामध्ये ठामपणे उभा या ठिकाणी असेल, हा शब्द देण्यासाठीच आम्ही या ठिकाणी सगळे आलेलो आहोत.